अरे प्रकाश,
अरे हार्दिक दादा, तू इथे कुठे?
नेहमीच्या आपल्या आरोग्यविषयक चाचण्या करायला आलो होतो.
तुमच्या क्षेत्रात फिट राहणं खूप गरजेचं असतं दादा.
नुसतं आमच्या क्षेत्रात नाही तर तुमच्या क्षेत्रात देखील आरोग्याविषयी विशेष काळजी घेतली पाहिजे. खूप आव्हानात्मक परिस्थितीत काम करत असता तुम्ही. हे पहिलं बाजूला ठेव आणि पहिलं माझ्याबरोबर आज चल, तुझ्या सुद्धा चाचण्या करून घेऊ. चल.
नाही दादा, त्याची काहीच गरज नाहीये. आमच्या आरोग्याची आणि हिताची काळजी घ्यायला इमारत बांधकाम कामगार मंडळ आहे की. आणि हो, इमारत बांधकाम कामगार मंडळाकडनं 23 आरोग्यविषयक मोफत चाचण्या केल्या जातात.
अरे वा,
तुमच्या आपुलकीसाठी धन्यवाद.
चालू दे. खरंच इमारत बांधकाम कामगार मंडळ आपल्या बांधकाम कामगारांना खऱ्या अर्थानं बलवान बनवतं. सशक्त कामगार,
महाराष्ट्र दमदार.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ.
आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्र इतर इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याची जे स्कीम आहे, म्हणजे याचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी जे मोफत आरोग्य तपासणी, डॉक्टर सल्ला, अंतर्गुण उपचार आणि औषधे याचा लाभ तुम्ही मोफतमध्ये कसा घेऊ शकता आणि याची संपूर्ण जी काही माहिती असेल, आजचं हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या संपूर्ण जे प्रश्न असतील ते तुमचे सोडवले जातील. तर मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार मंडळामध्ये ॲज अ कामगार तुमची नोंदणी झाली असेल, तुम्हाला पेटी आली असेल किंवा नोंदणी झाली असेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार आहे. तर ही तुमची जी चाचणी आहे, मोफत आरोग्य चाचणी आहे, ती तुम्हाला कशी मिळणार आहे काय नाही याचा आपण संपूर्ण सविस्तर माहिती घेऊयात. तर मित्रांनो, तुमची जी शरीराची पूर्ण तपासणी होत आहे त्याच्यामध्ये पूर्ण डायग्नोस्टिक होणार आहे, याच्यामध्ये डॉक्टरचा सल्ला मिळणार आहे, तुम्हाला तुमचं CT scan वगैरे तेही करता येणार आहे, रुग्णालयात जाऊन उपचार घेता येणार आहे आणि औषध गोळ्यांचा सुद्धा तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, तुमची चाचणी झाली असेल तर चांगलीच गोष्ट आहे, झाली नसेल तर तुम्हाला आज सांगतो कधी होणार आणि कशी होणार. तर मित्रांनो, तुमची चाचणीची जी यादी आहे यादी आहे ती यादी वर्ण येते मित्रांनो, म्हणजे इतर बांधकाम कामगाराचे जे तालुका लेवलचे जे काही ऑफिस असते त्यामध्ये वरून तुमच्या नावांची यादी येणार आणि त्याच्यामध्ये ते लोक तुम्हाला कॉल करून तुमच्या घरी येणार. घरी येऊन तुमचं पूर्ण कुटुंब जे तुमच्या नोंदणीकृत कार्डावर किंवा नोंदणी केलेलं आहे तुमचं संपूर्ण कुटुंबाची आरोग्य तपासणी केली जाईल. तुमचं रक्ताचं जे सॅम्पल आहे ते घेऊन नेलं जाईल आणि ते मुंबईला सॅम्पल नेलं जाईल आणि मुंबईमध्ये त्याची संपूर्ण तपासणी केली जाईल मित्रांनो. आणि याची संपूर्ण जे काही रिपोर्ट आहे म्हणजे ते तुम्हाला कुठे पाहायची आहे आणि कशी पाहायला मिळणार आहे याचीसुद्धा आपण आज माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन माहितीसाठी आपण चॅनल बनवलेलं आहे. आणि चॅनलचं जे बेल आयकन आहे त्यालाही दाबायला विसरू नका, कारण अशी नवनवीन माहिती तुम्हाला लगेचच सर्वप्रथम मिळेल. तुम्हाला एक अशा प्रकारचं एक कार्ड दिलं जाईल मित्रांनो, अशा प्रकारचं एक तुम्हाला कार्ड दिलं जाईल ज्याच्यावरती की तुमचं नाव असेल, तुमचं जे आरोग्य तपासणी केल्यानंतर तुम्हाला असं कार्ड दिलं जाईल. तुमचं रक्त झाला सॅम्पल घेतल्यानंतर तुमचं नाव असेल, तुमचा नोंदणी क्रमांक असेल, तुमची स्वतःची एकट्याची झाली आहे कुटुंबाची झाली आहे त्याची माहिती असेल, तुमचा तालुका असेल, जिल्हा असेल. आणि या अशा कार्डामध्ये, या कार्डामध्ये काय काय दिलेलं आहे संपूर्ण पहा. सर्व आजारांवर इथे तुम्ही पाहू शकता काय लिहिलेलं आहे. सर्व आजारांवर कुटुंबातील सर्व सदस्यांना जनआरोग्य सेवेचा लाभ मिळणार आहे तुम्हाला. सर्दी, खोकला, फ्रॅक्चर, छातीदुखी, मधुमेह, अशक्तपणा, मोतियाबिंदू, कावीळ, हृदयरोग, हिवताप आणि बऱ्याच काही अशा योजनांचा तुम्हाला याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. तुमचं जे रक्त तपासणी आहे ती स्वतः बांधकाम कामगार मंडळ करणार आहे आणि तुम्हाला उपचारसुद्धा तेच देणार आहे. तर तुम्ही हे जे QR code दिसत आहे हे कॉपी म्हणजे स्कॅन करून एक ॲप येते, त्या ॲपमध्ये तुम्हाला जायचं आहे, तिथे तुम्हाला संपूर्ण जे रिपोर्ट आहे याचा ते पाहायला मिळणार आहे. तर चला आपण त्या ॲपवरती जाऊया आणि काय पूर्ण प्रोसेस आहे ती पाहूयात.
तर हे पहा मित्रांनो, आपण ह्या ॲपमध्ये आलेलो आहोत आणि याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन तुम्ही जे तुमचा मोबाईल नंबर आहे रजिस्टर्ड बांधकाम कामगार मंडळाला नूतनीकृत मोबाईल नंबर, त्याच्याने सुद्धा तुम्ही याच्यावरती लॉग इन करू शकता किंवा जे तुम्हाला आत्ता कार्ड दाखवलं त्याच्यावरती एक नंबर दिलेला आहे त्याच्यावरनं सुद्धा तुम्ही याच्यावरती लॉग इन होऊ शकता. आणि तुमचं जे वर्कर ID card आहे त्या नंबरवरनं पण तुम्ही येथे लॉग इन होऊ शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काय काय फायदे मिळणार आहेत हे पाहूयात. तुम्हाला इथे पेशंटची माहिती, हे पहा, पेशंटची माहिती, पेशंटची तुम्हाला माहिती मिळणार आहे. तुमचे जे संपूर्ण घरामधल्या ज्याही व्यक्तींची तपासणी झालेली आहे त्यांची रिपोर्ट्स वगैरे संपूर्ण इथे तुम्हाला दिले जाईल. अवलंबितांची माहिती म्हणजे तुम्ही जे स्वतः वर्कर आहात ते संपूर्ण तुमची माहिती इथे मिळेल. आणि एमर्जन्सी कॉल, तुम्हाला इथे एमर्जन्सी कॉलवर लावून तुम्ही संपूर्ण माहितीचे काही तुम्हाला लाभ मिळणार आहेत, कुठल्या दवाखान्यामध्ये तुम्हाला लाभ मिळू शकतो फ्रीमध्ये, ते संपूर्ण तुम्ही जाणून घेऊ शकता. पॅनल केलेले हॉस्पिटल म्हणजे जे कोलॅबरेशन आहे महाबांधकाम कामगार मंडळाचं ज्या दवाखान्यांसोबत कोलॅबरेशन केलेलं आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळेल त्यांची यादी. आणि त्याच्याच साईडला खाली पॅनल केलेले क्लिनिक म्हणजे जर तुम्ही हॉस्पिटलला जाऊ शकत नसाल तर क्लिनिकमध्ये जा. आणि इथे तुम्हाला रेडिओलॉजी केंद्र जे की तुम्हाला फ्रीमध्ये उपचार देतील, तुमचं CT scan वगैरे काय असेल ते करून देतील, त्याच्यासाठी सुद्धा इथे सुविधा आहे. ते तुम्ही पाहू शकता कुठलीही तुमच्या तालुक्यातील जिल्ह्यातील दवाखाने, हॉस्पिटल, रेडिओलॉजी केंद्र आहेत, तिथे जाऊन तुम्ही उपचार घेऊ शकाल या कार्डाच्या आणि तुमच्या बांधकाम कामगाराच्या नूतनीकरणाच्या मदतीने. आणि अशा प्रकारे तुम्हाला तुमची स्वतःची जी माहिती आहे अशी पाहायला मिळणार आहे. डॅशबोर्ड इथे पाहू शकता तुम्ही तुमचं नोंदणी क्रमांक, beneficiary type, worker, card expiry date, लिंग, वय, जिल्हा, तालुका, मोबाईल नंबर, ॲड्रेस आणि याच्यामध्ये एक खाली दिलेलं आहे ते पाहू शकता तुम्ही, नेक्स्ट स्क्रीनिंग ड्यू डेट, पुढील स्क्रीनिंग तारीख म्हणजे तुमचं जे पुढील वर्षातील जे काही तपासणी आहे त्याची तारीख इथे तुम्हाला दिली जाईल. आणि तपशीलमध्ये बदल करायचा असल्यास यावर क्लिक करा, म्हणजे तुम्ही तपशीलमध्ये बदल करू शकता, तुमचा ॲड्रेस वगैरे काही चेंज करायचा असेल ते करू शकता. तपशील पाहायचा असल्यास यावर क्लिक करा, तुम्ही तुमचा स्वतःचा जे रिपोर्ट आहे तेही इथून पाहू शकता. आणि पुढे अजून काही सुविधा आहे त्या ॲपमध्ये, ते पण पाहणार आहोत आपण.
तर इथे पाहू शकता एक पेशंट हिस्ट्री आहे. तुमचं जे तपासणी झाल्यानंतर अशा प्रकारे जर तुम्हाला कुठल्या प्रकारचा आजार आढळला तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इथे कुठला आजार आहे वगैरे वगैरे. आणि इथे तुम्हाला पाहू शकता मेडिसिन डिलिव्हरी असं तुम्ही खालून पाहू शकता. स्क्रीनिंग रिपोर्ट तुमचं या तारखेला रक्त नेलेलं आहे. डायग्नॉसिस लॅब रिपोर्ट म्हणजे तुम्हाला तुमचा जे रिपोर्ट काढला जाईल आणि तिथे तुम्हाला काय झालेलं आहे काय नाही त्याची तपासणी केली जाईल. नंतर इथे पाहू शकता प्रिस्क्रिप्शन आणि इन्स्ट्रक्शन डाएट, म्हणजे तुम्हाला जे आहे गोळ्या वगैरे लिहून दिल्या जातील, तुम्हाला सूचना दिल्या जातील काय पदार्थ ग्रहण करायचे आहेत, काय प्रकारचा व्यायाम वगैरे करायचा आहे, तुम्हाला काय पदार्थ खायचे आहेत याचीसुद्धा माहिती दिली जाईल, डाएट. आणि इथे पाहू शकता तुम्हाला मेडिसिनसुद्धा डिलिव्हर केले जातील घरपोहोच, जर तुम्हाला कुठल्या प्रकारचा आजार आढळला तर. ठीक आहे, ज्यांना कुठल्या प्रकारचाही आजार नाही ते फिट अँड फाईन आहेत, त्यांना मेडिसिन आणि जे काही डॉक्टर वगैरे त्यांचा सल्ला मिळणार नाही. ठीक आहे, ते समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला पुनश्च एकदा शॉर्टमध्ये सांगतो की याची तपासणी करण्यासाठी म्हणजे तुमची तपासणी झाली असेल तर तुम्ही तुमचं जे तुम्हाला जे कार्ड मिळालेलं आहे तपासणी करते वेळेस त्या कार्डाच्या क्रमांकावरून तुम्ही हे ॲप इन्स्टॉल करू शकता प्ले स्टोअरवर. या ॲपचं नाव काय आहे तुम्हाला सांगतोय, हे पहा मित्रांनो, ह्या ॲपचं नाव आहे स्क्रीनिंग टू ट्रीटमेंट. ओके, हे ॲप तुम्ही प्ले स्टोअरवर जाऊन डाउनलोड करू शकता किंवा जे कार्ड आहे त्याच्यावरती QR code दिलेला आहे ते स्कॅन करूनसुद्धा तुम्ही ही ॲप डाउनलोड करू शकता तुमच्या मोबाईलमध्ये. आणि तुमचं जे कार्ड मिळालेलं आहे तुम्हाला कार्ड पुन्हा एकदा दाखवतो, अशा प्रकारचे कार्ड मिळेल तुम्हाला. त्या कार्डामध्ये एक नंबर दिलेला असेल मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, एक नंबर दिलेला आहे इथे आणि तुमचं नाव वगैरे, आणि जे नंबर दिलेला आहे या नंबरवरून तुम्ही त्या ॲपमध्ये लॉग इन होऊ शकता, या संपूर्ण सुविधांचा लाभ घेऊ शकता. तुमचा रिपोर्ट कुठपर्यंत आलेला आहे, तुमच्या गोळ्या पोहोचल्या आहेत का नाही आहे, तुमचा रिपोर्टचा हे आलेला नाही, आला आहे का नाही, हे संपूर्ण माहिती तुम्ही इथे घेऊ शकता. आणि आणखीन एकदा सांगतो मित्रांनो, जर तुमची तपासणी झाली नसेल तर तुमची तपासणी लवकरच केली जाईल. जर तुम्ही व्हॅलिड म्हणजे तुमचं जर एक्सपायर झाले नसेल बांधकाम कामगार नूतनीकरण तर तुमची तपासणीची यादी वरून येईल, तुम्हाला फोन करतील, तुमच्या घरी येतील, अशा प्रकारचं एक कार्ड दिलं जाईल आणि तुमचं रक्त, तुमच्या परिवाराचं रक्त नेलं जाईल आणि त्या ॲपद्वारे तुम्ही पाहू शकता तुमची तपासणी झाली आहे का, तुम्हाला काय कुठल्या प्रकारचा काही त्रास म्हणजे त्याच्यामध्ये आढळलेला आहे का रोग वगैरे, आणि त्याच्या गोळ्या वगैरे संपूर्ण तुम्हाला घरपोच मिळतील. तरी आपण एक जाहिरात लावली होती पहिल्या स्टार्टिंगला, तीही तुम्ही पाहिली असेल, त्याच्यामध्येही सांगितलेलं आहे या योजनेबद्दल, तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली एक अशा प्रकारचं एक सबस्क्राईब बटन आहे, त्याला सबस्क्राईब दाबा, बेल आयकन असेल तिथे दाबा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.